नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज खूप खूप मनापासून असं झालं होतं की आतून तुटलं आहे. तर जेव्हा असं काहीतरी माझ्यासोबत होत असतं तेव्हा मी निसर्गाच्या सानिध्यात जात असते, जेणेकरून मला खूप बरं वाटतं. ने नेचरचा जो पक्ष्यांचा वगैरे आवाज आहे त्या आवाजाने मी माझ्या मनातली जेवढी पण घालमेल आहे ती मी शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्हीही असं करत असाल तर नक्की जेव्हा तुमचं मन किंवा तुमचं मूड ऑफ होत असेल ना, तेव्हा निसर्गाच्या सानिध्यात जात जा, म्हणजे तुम्हाला खूप छान वाटेल. तर आज आलेली आहे मी, माझी इच्छा नव्हती अगदी व्हिडिओ करायची, पण व्हिडिओ तर करणं आहेच, ह्या गोष्टी मला सोड सोडायच्या नाही आहेत. आणि मला माझ्या दुःखा म मला जे काय होतं आहे किंवा मला जे काही वाटतं त्या सगळ्या गोष्टींवर मात करायची आहे. आणि याचकरिता मी ही व्हिडिओ बनवली आहे आणि व्हिडिओच्याद्वारे मी बोलते आहे. माझ्याकडे शब्द खूप कमी आहेत, मला तितकंसं बोलता येत नाही, पण असो, तितकं मी बोलण्याचा प्रयत्न करते. आणि जी ही व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा आणि जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा. तर मी आज आलेली आहे एक आमच्या इथले काका आहेत आणि त्यांची ही जागा आहे, पण हा एरिया म्हणजे ह्या एरियामध्ये जाण्याची वगैरे परमिशन असते सगळीकडे. आणि ह्याच्यावरती आदिवासी लोकं राहतात. आणि मी तुम्हाला ह्या चॅनलवर जर ही व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर ह्या चॅनलवर ती व्हिडिओ आहे की म्हणजे ती आदिवासी बांधव जे लोकं राहत आहेत वरती डोंगरावर, तर ती पण व्हिडिओ मी केलेली आहे. पण त्यांनी खूप मस्त मॉडिफिकेशन केलेलं आहे. हे त्या लोकांसाठी, त्यांना येण्याजाण्यासाठी रस्ता असा बांधून दिलेला आहे, म्हणजे वाट वाट होईल असं. कारण हा पूर्ण जर तुम्ही ती मागची व्हिडिओ बघितली तर तुम्हाला जा जाणवेल पूर्ण माती आहे आणि लालबुंद माती आहे, बाकी काहीच नाही आहे. तर मी इथे आलेली आहे कारण तुम्हाला तर माहिती आहे आपल्या आयुष्यात सगळं ठीक होईपर्यंत खूप काही संपलेलं असतं आणि त्याच गोष्टी मला विसरायच्या आहेत आणि त्या विसरण्यासाठी मी ह्या निसर्गाचा नेहमी साथ देत असते, साथ घेत असते.
तर इथे तुम्ही बघू शकता, इथे बांधलेली आहे, म्हणजे इथे सिंटेक्सची जी टाकी असते ना ती आहे, काहीतरी दहा हजार लिटरची आहे ती. आणि याच्यावरती कॉन्क्रिटीकरण काय केले नाही, कारण हे फॉरेस्टरच्या काहीतरी डिपार्टमेंटमध्ये आहे ते वाटतं. आणि इकडे बघा तुम्ही किती मस्त केलेलं आहे. म्हणजे त्यांनी काय केलं आहे, इथे आहे ना एक बंधारा आहे जो पाणी साठवण्याचं काम करतो. तर त्यांनी असे पाईप्स घालून इथे एक स्विमिंग जसा म्हणजे स्विमिंग टाईप्स होऊ शकतं, तर तशा टाईपमध्ये हे इथं केलेलं आहे. आणि मी धावते आहे कारण मला खूप आवडलं हे सगळं की इथे एवढं असं म्हणजे बघितलं नव्हतं कधी किंवा विचारही केला नव्हता की या एरियामध्ये एवढं मॉडिफिकेशन होईल, हळूहळू इकडचं पण एरिया सुधारत जाईल. थोडं बरं वाटलं की लोकांचा विचारसुद्धा केलेला आहे इथे. आणि इकडे लावलेल्या आहेत मिरच्या आणि थोडीशी कांद्याची पात. ह्या कॅमेऱ्यामध्ये तितकं क्लिअर दिसत नाही आहे, म्हणजे तेवढा झूम करूनसुद्धा सगळं हिरवं हिरवं दिसतंय. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मिरच्या लावलेल्या आहेत. असा पूर्ण त्यांनी असं साईडला साईडला पातळ वगैरे म्हणजे साडी पातळ साडी लावलेली आहे. आणि तिथे हा जो पाईप आहे ना, ह्या पाईपच्याद्वारे करतायत, म्हणजे पाणी पुरवठा करता करतायत. आणि हा जो घर टाईप आहे ना, तर इथे बोरिंगची मशीन आहे आणि त्याच्यामुळे हे बांधलेलं आहे घर टाईप्स आणि मग त्याच्यातून कनेक्शन केलेलं आहे. आता तुम्हाला ते माहितीच असेल की असे बोरिंग वगैरे असतात तेव्हा असे घर टाईप्सच बनवतात, बरोबर. तर आपण आता खूप वरती आलेलो आहोत, एकदम नाही वरती पण बऱ्यापैकी वरती आलेलो आहोत. आणि माझ्या आवडतीचा टप्पा, मला खूप हा एरिया म्हणजे म्हणजे पर्यटक जसं असतात ना, म्हणजे की ह्या एरियामध्ये येण्यासारखं आहे, फोटोशूटसाठी खूप चांगला आहे, तर तसाच एरिया आहे. तर थोडंसं चढण वगैरे होती. हा बघा, हाच तो एरिया आहे. खूप छान आहे बघायलासुद्धा आणि पूर्ण असं निसर्गाची निसर्गाची जशी पारख हे होते, म्हणजे निसर्ग जणू दिसतो, तर ते आहे. खूप बघण्यासारखं आहे आणि बघायला खूप छान आहे.